मान्सूनपूर्व वळीव पावसाच्या हजेरीनं आणि दुधगंगा नदीतील पाणी पुरवठ्यानं चिकोडी निपाणी तालुक्यातील बळीराजा आहे निपाणी तालुक्यातील सदलगाव मालिकवाड बोरगाव जनवाड एकसंबा शमनेवाडी बेडकिहाळ गळतगा अकोळ मांगूर बारवाड भोज या परिसरात या आठवड्यात कुठे ना कुठे वळीव पावसानं हजेरी लावल्यानं आणि काळमवाडी डॅममधून दुधगंगेत पाणी प्रवाहित केल्यानं या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांचा मे महिन्यातील अत्यंत कडक उन्हाळ्यातील पिकांसाठी असणारा पाण्याचा प्रश्न यावर्षी तरी पूर्णपणे मिटला आहे दुधगंगा नदी पूर्णपणे प्रवाहित असून मुबलक पाण्याचा साठा नदीपात्रात असल्यानं शेतकरी वर्ग सुखावला आहे त्याचबरोबर या नदीकिनारी असलेल्या भागात पावसाने जोरदार हजेरी लावल्यानं ऊस पिकाला वरदान आहे किमान अजून दहा पंधरा दिवस तरी पाण्याची कमतरता भासणार नाही असं चित्र दिसत असल्यानं आणि मोसमी पावसाचे आगमन देखील लवकर होणार असल्याचा संकेत मिळाल्यानं चिकोडी निपाणी तालुक्यातील शेतकरी आनंदाने सुखावला आहे या उन्हाळ्यात देखील कर्नाटक राज्य विद्युत महामंडळाने शेती पंपासाठी वीज पुरवठ्याचे नियोजन देखील चांगलं केलं सर्वत्र वीज पुरवठा सुरळीत असल्यानं शेतकरी कर्नाटक राज्य विद्युत महामंडळाला धन्यवाद देत आहेत परंतु या बळीराजाला आपल्याजवळ असणाऱ्या पशुधनाला चारा मिळणं मात्र अत्यंत अवघड झाला आहे सध्या गवती कुरणे पूर्णपणे मोकळी झाली असून हिरवा चारा मिळण्याचा झालाय त्यातच ज्वारीचा वाळला कडबा हा देखील थोडासा महाग असल्यानं दूध व्यवसाय करणारी शेतकऱ्यांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गाई म्हशी पाळणाऱ्या शेतकऱ्यांचं थोडंसं हाल मात्र प्रकर्षण या भागात जाणवत आहे या भागातील शेतकरी गाई म्हशींच्या चाऱ्यासाठी इकडे तिकडे वनवण फिरताना दिसतोय सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम